नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. गुरुचरित्रामध्ये असं म्हटलं आहे की जेव्हा देव तुमच्यावर कोपतात तर तुमचे गुरु तुमचं रक्षण करतात, पण जेव्हा तुमच्या गुरूंचा तुमच्यावर कोप होतो तेव्हा देवही काही करू शकत नाहीत. एवढंच गुरूंचं आपल्या आयुष्यामध्ये महत्त्व आहे. आणि दुसरं अजून एक गोष्ट म्हणजे तुमच्या कुंडलीतील जर सर्व ग्रह निगेटिव्ह असतील, तुमच्या आयुष्यामध्ये सगळ्या गोष्टी नकारात्मक घडत असतील आणि फक्त तुमचा एक गुरुग्रह जर नकारात्मक जर सकारात्मक असेल तर तुम्ही तुमच्या गुरूंची सेवा केली, तुमचं गुरु पाठबळ स्ट्रॉंग असेल असेल गुरूंचा आशीर्वाद तुमच्यासोबत असेल तर त्या सर्व निगेटिव्ह ग्रहांचा जो नकारात्मक प्रभाव तुमच्या आयुष्यावर पडणारा आहे तो पूर्णपणे नष्ट होतो आणि सर्व निगेटिव्ह ग्रहांचा नकारात्मक प्रभाव सकारात्मकतेमध्ये बदलतो. एवढं गुरूंचं महत्त्व, गुरुग्रहाचे महत्त्व आपल्या आयुष्यामध्ये आहे. तर असे या आपल्या गुरूंचा म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन यंदा एकतीस मार्च दोन हजार पंचवीस वार सोमवार या दिवशी आलेला आहे. स्वामींच्या प्रकट दिनादिवशी सेवा तर आपल्याला करायचीच आहे, स्वामींचा प्रकट दिन आपल्याला साजरा करायचाच आहे. पण या दिवशी आवर्जून महाराजांच्या आवडीचे जे काही पदार्थ आहेत त्यापैकी कोणताही एक पदार्थ बनवून त्यांचा नैवेद्य श्री स्वामी समर्थ महाराजांना आवर्जून दाखवा आणि तो दाखवलेला नैवेद्य प्रसाद म्हणून आपण घरातील घरातील सर्वांना ग्रहण करा. यामुळे आपला गुरुग्रह तर स्ट्रॉंग होईलच, गुरूंचा आशीर्वाद, गुरु पाठबळ आपलं स्ट्रॉंग होईल, पण आपल्या घरामध्ये एकोपा, प्रेम आणि आनंदसुद्धा नांदेल. आता बघा, महाराजांना काही हेच बनवा तेच बनवा किंवा तुम्हाला महाराज कधी म्हणणार नाहीत की मला हे बनवून नैवेद्य दाखव, मला ते बनवून नैवेद्य दाखव, पण आपला एक भाव आहे. आणि बघा, दररोज इच्छा असून सुद्धा आपल्याकडून हे शक्य होत नाही. बरेच जण गुरुवार करतात, मग गुरुवारी काहीतरी आपण एखादा गोड पदार्थ बनवतो, त्याचा नैवेद्य दाखवतो, पण एकतीस तारखेला महाराजांचा प्रकट दिन आहे. मग या निमित्ताने त्यांच्या आवडीचे जे पदार्थ आहेत ते तर आपण बनवलेच पाहिजेत. आणि तुम्हाला हवं असतील तर यातील तुम्ही जेवढे पदार्थ तुम्हाला करणं शक्य आहे तेवढे तुम्ही बनवू शकता. पण पण नाही झालं तर कोणताही एक पदार्थ सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत, सकाळी मला जर शक्य झालं नाही, घाई गडबड होती, ऑफिसमध्ये होते, मग तुम्ही दुपारी दाखवा. दुपारी जर काही कारणाने शक्य झालं नाही तर रात्री नैवेद्य दाखवा. रात्री जर काही कारणाने शक्य झालं नाही तर रात्री तर आपण झोपायला घरी येतो ना, मग झोपण्यापूर्वी महाराजांना त्यांच्या आवडीचा नैवेद्य बनवून दाखवला तरीसुद्धा चालेल. कारण शेवटी आपला भाव महत्त्वाचा आहे. भलेही वेळेवर नाही झाली आपली सेवा महाराजांना नैवेद्य दाखवणं, पण आपला भाव म्हणून त्या दिवसामध्ये जेव्हा शक्य होईल तेव्हा हा नैवेद्य जो आहे तो महाराजांना आवर्जून दाखवा. सगळ्यात पहिला पदार्थ जो स्वामींना खूप आवडतो तो म्हणजे बेसनाचे लाडू. बेसनाचे लाडू स्वामींना खूप आवडतात. आणि हो, हे जे पदार्थ आहेत ना ते विकत आणण्याऐवजी जर तुम्ही भलेही एक पदार्थ बनवा, थोडासा बनवा, पण तो घरी बनवा. का बनवावा बघा, कोण याच देवांना नाही तर स्वामींनाच म्हणून नाही, पण कोणत्याही देवांना जर नैवेद्य दाखवायचा असेल ना तर तो आपल्या हाताने बनवावा. कारण असं म्हटलं जातं, जेव्हा कोणत्याही देवासाठी आपण नैवेद्य बनवतो तर ते नैवेद्य बनवत असताना आपल्या हातावरील ज्या नकारात्मक रेखा ज्या आहेत ज्यामुळे आपण म्हणतो की बघा, हातावरच्या रेखा असं सांगतात तसं सांगतात, तर जे दुर्भाग्य आपल्या हातावर आहे लिखित तर ते लिखित तर ते दुर्भाग्य सौभाग्य बदलण्याची ताकद जी आहे ती आपल्या स्वामी महाराजांमध्ये आहे. ती ताकद तुम्ही ज्याही देवाला ज्याही गुरूंना मानतात त्यांच्यामध्ये आहे. आणि असं म्हटलं जातं, नैवेद्य बनवताना त्या जे दुर्भाग्य आहे ते सौभाग्य सौभाग्यामध्ये बदलत असतं. दुर्भाग्याच्या रेखा सौभाग्यामध्ये बदलत असतात. म्हणून नैवेद्य जो आहे तो नेहमी हाताने बनवावा, विकत आणून नैवेद्य दाखवायचा नाही. तर बेसनाचे लाडू जे आहेत ते तुम्ही घरी बनवा, हाताने बनवा, पण जसं जसं तुम्ही ते लाडू बांधाल ना आपल्या हातावर घेऊन, तसं तसं दुर्भाग्याच्या ज्या रेखा आहेत ना त्या सौभाग्यामध्ये बदलतील. आणि स्वामीवरती विश्वास ठेवा, नक्कीच ही गोष्ट होईल. तर सगळ्यात पहिलं पदार्थ जो बनवायचा आहे तो आहे बेसनाचे लाडू. आपल्याला बेसनाचे लाडू महाराजांना बनवून त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. हे तुम्हाला जर करणं शक्य नसेल तर बेसनाचे लाडू बनवणं बेसनाचे लाडू जर तुम्हाला बनवणं शक्य नसतील तर तुम्ही पुरणपोळी जी आहे ती महाराजांना खूप आवडते, तर या दिवशी आवर्जून तुम्ही पुरणपोळीचा स्वयंपाक बनवू शकता. आणि पुरणपोळीच्या स्वयंपाकामध्ये आवर्जून तुम्ही कुरडई असेल, खीर असेल, पुरणपोळी असेल तर ती बनवायची आहे. पण त्यासोबत खीरसुद्धा आपल्याला बनवायची आहे, कुरडया बनवायच्या आहेत, खास करून भजी बनवायची आहेत आणि भज्यांमध्ये कांदा भजी बनवायची आहेत. आता इतर देवी देवतांना जेव्हा आपण नैवेद्य दाखवतो तेव्हा आपण कांदा लसणाचा वापर करत नाही नैवेद्य दाखवताना, पण महाराजांना कांदा भजी ही खूप प्रिय आहेत. म्हणून फक्त महाराजांना नैवेद्य दाखवताना पू तुम्ही पूर्ण बाकीचा जो स्वयंपाक आहे त्याच्यामध्ये लसणाचा वापर करू नका, कांद्याचा वापर करू नका. फक्त भजी बनवताना त्याच्यामध्ये कांदे टाका आणि कांदा भजी स्पेशली बनवून ती नैवेद्यामध्ये नैवेद्यामध्ये ठेवा. परत एकदा सांगते, महाराजांना महाराजांचा जो आवडता पदार्थ आहे तो म्हणजे कांद्याची भजी. महाराजांना स्वामी महाराजांना दाखवायचा आहे. इतर देवी देवतांना आपण कांदा लसूण नैवेद्यामध्ये वापरत नाही, तर कांदा भजी तुम्ही बनवून याचा नैवेद्य तुम्ही स्वामींना दाखवू शकता. आता पुरणपोळीचा स्वयंपाक एवढं बनवणं तुम्हाला शक्य नाही आहे, तर मग तुम्ही काय करू शकता, तुम्ही खीर बनवू शकता. खिरीचा नैवेद्यसुद्धा महाराजांना खूप दाखवू शकता. महाराजांना खीरसुद्धा अतिशय प्रिय आहे. खीर आणि भजे बनवून तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. या दोन्ही आता या दोन्हींचा प्रश्न येतो की खीर कशाची बनवायची, तर खीर तुम्ही शेवयाची बनवू शकता. अति बनवली तर अतिशय उत्तम. शेवयाची जर खीर तुम्हाला बनवणे शक्य नसेल तर तुम्ही रव्याची खीर बनवू शकता. आता बघा, आमच्याकडे काय आहे ना की तांदळाची जी खीर आहे ना ती इतर वेळी बनवत नाहीत. तांदळाची जी खीर आहे ती आमच्याकडे फक्त श्राद्ध पक्ष असा असतात ना तेव्हाच बनवतात. तुमच्याकडे जर असा रूल नसेल की तुमच्याकडे वर्षभरात कधीही जर तांदळाची खीर बनवू शकत असतील तर मग तुम्ही तांदळाची खीर बनवू शकता आणि त्याचा नैवेद्य दाखवू शकता.
आणि जर तुमच्याकडे तांदळाची खीर फक्त श्राद्ध पक्षाला बनवत असतील तर मग तुम्ही रव्याची किंवा शेवयाची खीर बनवून त्याचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. न नाहीतर मग तुम्ही बासुंदीसुद्धा बनवू शकता आणि त्याचा नैवेद्यसुद्धा तुम्ही दाखवू शकता. आणि हेही जर तुम्हाला शक्य नसेल तर अगदी तुम्ही साधं वरण भात, भाजी पोळी आणि भाजीमध्ये घेवड्याची शेंगाची भाजी बनवायची. शेंग घेवड्याच्या शेंगाची भाजीसुद्धा स्वामींना खूप खूप अशी प्रिय आहे. वरण भात, घेवड्याच्या शेंगाची भाजी पोळी बनवायची आणि याच्यासोबत कोणता तरी एक गोड पदार्थ बनवायचा आणि स्वामींना तो पदार्थ तो नैवेद्य करून दाखवायचा. जसं की खीर असेल किंवा बेसनाचे लाडू असतील तर अतिशय उत्तम. पण हे जर शक्य नसेल ना तर अगदी तुम्ही शिरा जरी बनवला ना तरीसुद्धा उत्तम. किंवा तुम्ही गोड भात, ज्याला आपण साखर भातसुद्धा म्हणतो, नारळी भात असं म्हटलं जातं, तो म्हणून जरी स्वामींना दाखवला तरीसुद्धा चालू शकतं. बघा, मी तुमच्यासोबत आता एवढे ऑप्शन शेअर केलेले आहेत. हे पदार्थ स्वामींना खूप आवडतात. यापैकी तुम्हाला जो पदार्थ बनवायचा बनवायला शक्य आहे तो तुम्ही बनवा. त्याचा नैवेद्य जो आहे तो स्वामींना दाखवायचा आहे. आता स्वामींना नैवेद्य क दाखवायचा तर कसा दाखवायचा, तर तुम्हाला एक स्वच्छ ताट घ्यायचं आहे. त्या ताटामध्ये नैवेद्य सगळा वाढून घ्यायचा आहे. स्वामींना उष्टा केलेला नैवेद्य दाखवायचा नसतो. तांब्याचा एक पा तांब्यामध्ये आपल्याला पाणी भरून घ्यायचं आहे. स्वामींना ठेवण्यासाठी, नैवेद्य दाखवण्यासाठी वेगळ्या पेल्यामध्ये पाणी घ्यायचं. स्वामींना नैवेद्यासोबतच वेगळा एक तांब्या तांब्या किंवा प्या पेला घ्यायचा आहे आणि तो देवघरासमोर बसायचं किंवा जिथे तुमची पूजा मांडणी केली आहे तिथे बसायचं आहे. अगोदर तर दिवा लावलेला असावा, देवासमोर सुद्धा दिवा लावलेला असावा. जिथे तुम्ही पूजा मांडणी केलेली आहे तिथे सुद्धा दिवा लावलेला असावा. कारण अग्निदेवतेच्या साक्षीने जेव्हा आपण देवांना नैवेद्य दाखवतो तेव्हाच देव त्याचा स्वीकार करतात असं म्हटलं जातं. त्यामुळे दिवा हा नैवेद्य दाखवताना अवश्य लावलेला असावा. आता नैवेद्य जो आहे तो महाराजांच्या समोर ठेवायचा आहे. खाली पाण्याने भरीव चौकोन काढायचा काढून घ्यायचा आहे. त्यावर आपलं नैवेद्याचं ताट ठेवायचं. त्यानंतर महाराजांच्या महाराजांना त्यांच्या डाव्या साईडला तांब्या पेला जो जे आपण पाणी घेतलेलं आहे ते ठेवायचं. त्या नैवेद्यावर तुळशीचं पान जे होतं ते ठेवायचे आहेत. त्यानंतर आपल्या उज हा उजव्या हातामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं, उजव्या हातामध्ये एक तुळशीचं पान घ्यायचं आणि तीन वेळा फिरत फिरत गायत्री मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. त्यानंतर त्या नैवेद्य नैवेद्य दाखवत तुम्हाला ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ओम ब्रह्माणे अमृत तत्वाय स्वाहा म्हणायचं आहे. आणि या प्रकारे तुम्हाला महाराजांना नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य दाखवून झाल्यानंतर नैवेद्य दाखवून झाल्यानंतर महाराजांना नमस्कार करायचा, मुजरा करायचा. तो नैवेद्य आपण दाखवलेला आहे तो झाकून तुम्हाला ठेवायचा आहे. कमीत कमी वीस मिनिट अर्धा तास तो नैवेद्य तसाच दाखवा, तिथे राहू द्या. त्या नैवेद्य दाखवल्यानंतर सारखं सारखं त्या खोलीमध्ये किंवा देवघराजवळ किंवा त्या नैवेद्याकडे बघायचं नसतं. थोडा अर्धा तास तिकडे जाणं येणं बंद थांबवायचं असतं.
आणि नैवेद्य झाकून ठेवायचा, हे लक्षात ठेवा. आणि वीस ते पंचवीस मिनिट अर्धा तास झाले की मग तो जो नैवेद्य आहे त्याचा प्रसाद झालेला आहे आणि त्यानंतर तो जो प्रसाद आहे तो आपण घरातील सर्वांनी ग्रहण करायचा आहे महाराजांचा आशीर्वाद म्हणून. बघा, जेव्हा आपण मंदिरामध्ये सुद्धा जातो ना, तर तेव्हा बाहेरून आपण जेव्हा पेढे नारळ घेतो तर तो तेव्हा आपण म्हणतो की पेढे द्या, नारळ द्या, आणि ते घेऊन आपण मंदिरामध्ये जातो. मंदिरामध्ये गेल्यानंतर देवाचं दर्शन घेतो आणि मंदिरामध्ये मधून बाहेर आल्यानंतर त्याच पेढ्याचा पेढ्याला आणि त्याच नारळाला आपण म्हणतो की प्रसाद घ्या. म्हणजे बाहेरून जाताना ते पेढे होते आणि ते नारळ होतं, पण जेव्हा आपण मंदिरातून बाहेर आलो ना तेव्हा तो नारळाचा प्रसाद होता आणि तो पेढ्यांचा प्रसाद होता. याप्रमाणे जेव्हा आपण देवाला नैवेद्य दाखवतो तर ते फक्त पदार्थ असतात, तेव्हा तेव्हा तो फक्त नैवेद्य असतो. आणि नैवेद्य दाखवल्यानंतर थोडा वेळ जेव्हा आपण देवासमोर ठेवतो, झाकून ठेवतो आणि त्यानंतर जेव्हा आपण तो ग्रहण करण्यासाठी घेतो तर तेव्हा त्याचा प्रसाद झालेला तयार झालेला असतो. तेव्हा त्याच्यामध्ये सर्व दैवीय शक्ती जी असते, ते देवत्व जे असतं असतं सकारात्मक ऊर्जा जी असते ती त्यामध्ये आलेली असते. म्हणून हा जो प्रसाद आहे तो टाकून द्यायचा नाही, खरकट्यामध्ये टाकायचा नाही, खाली सांडू द्यायचा नाही. अगदी प्रसाद खाली जरी सांडला आपण इतर कोणत्याही बघा मुलांना सांगतो की आपण खाली पडलं तर उचलून खायचं नाही, पण प्रसादाचा एक एक कण जो असतो ना तो खाली जरी पडला तर उचलून क्षमा प्रार्थना करून आपण ग्रहण करायचा आहे. तुम्हाला जर खायचा नसेल तर तुम्ही गाईला घालू गाईला खा खाऊ घालू शकता, एखाद्या मुक्या मुक्या जनावराला खाऊ घालू शकता, पण खरकट्यामध्ये, उकरड्यामध्ये, डस्टबिनमध्ये आपल्याला तो टाकून द्यायचा नाही आहे. एक
तर अशा प्रकारे तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.